येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी यापेक्षा चांगली सकाळ होऊ शकणार नाही. जर आपण अपॉर्च्युनिटीची जर विचार केला तर अशी सकाळ, एवढी शुभ सकाळ सगळ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित असते. आणि येस, बट ऑब्वियस तो दिवस आजचा आपल्यासाठी ठरलेला आहे. तर because भूमी अभिलेखची संपूर्ण जाहिरात, सगळ्या डिव्हिजनची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ओके, फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेला आहे. त्यानंतर फॉर्म फिलिंगच्या डेट्स आलेल्या आहेत, एंडिंग डेट्स आलेल्या आहेत. सगळ्यात इम्पॉर्टंटली एक्झाम डेट सुद्धा तुमची या ठिकाणी दिलेली आहे. तर so without wasting any time आपण करूया आपल्या या सेशनला सुरुवात. Yes, very good morning to all of you. Yes, नमस्कार, thank you. Degree दिसत नाहीये, सगळंच दिसणार आहे, डोंट वरी, सगळंच दाखवणार आहे, काहीही टेन्शन घेऊ नका. डिग्री एलिजिबल आहे, डिप्लोमा आहे आणि ITI आहे. जे जे गोष्ट मी बोललो आहे त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत, बरोबर आहे. हा, चला मग आता सुरुवात करू. आता मी सगळ्या विद्यार्थ्यांना पहिली गोष्ट, एक गोष्ट सांगतो. ज्या वेळेस मी सगळ्यात पहिला व्हिडिओ घेतला होता ना भूमी अभिलेखसाठी, 700 पदांची जाहिरात सांगितली होती की 700 प्लस येणार. नंतर मी सांगितलं की जवळपास 900 पेक्षा जास्त जाहिरात येणार. ओके, तर 900 पेक्षा जास्त जागा भूमी अभिलेखमध्ये आलेल्या आहेत. मग ज्यावेळेस मी या गोष्टी युट्यूबवरती बोललो होतो तर खूप लोकांनी त्यावरती क्रिटिसिझम दाखवलं. ओके, हे फक्त न्यूजपेपरच आहे बा, ओके, तर हे जाहिरात येणार नाही, हे जाहिरात 2026 ला येणार किंवा येणारच नाही, हे फक्त न्यूजपेपरचे अपडेट आहेत बा. ओके, त्यानंतर मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जाहिरात, ओके, हा व्हिडिओ चेक करून घ्या, 15 ऑक्टोबर पर्यंत जाहिरात येणार असं सांगितलं होतं बा. इथं लिहिलं बी आहे 15 ऑक्टोबर पर्यंत जाहिरात येणार. आजची भाऊ फक्त 1 ऑक्टोबर आहे आणि जाहिरात आली, बरोबर आहे. त्याच्यानंतर सांगितलं होतं नोव्हेंबर डिसेंबर मध्ये पेपर होणार, पारे भाऊ इथं लिहिलं आहे 14 नोव्हेंबरला पेपरची बी तारीख आली. अजून सांगितलं होतं की फेब्रुवारी पर्यंत जॉईनिंग होणार, तर जॉईनिंग सुद्धा फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी आपण बोललेलो होतो. आणि या सगळ्या गोष्टी आलेल्या आहे. आता ज्या लोकांनी यावरती क्रिटिसिझम दाखवलं होतं की नाही येणार, असं नाही येणार, काही सांगते ना असं तसं, आज तेच लोक या डेट युट्यूबवर येऊन वाचणार आहेत, बरोबर आहे. म्हणून नाद आपला करायचा अजिबात नाही, बाकी का करायचा आहे करा, आपला नाद करायचा नाही तर, बरोबर आहे. म्हणून तुम्ही आज युट्यूबवर येऊन माझ्याच डेट्स वाचणार आहेत याची तुम्ही खात्री करा आणि यानंतर आपला नाद करणं सोडून द्या. बाकी का करायचं आहे तुम्ही बिंदास करा.
बरोबर आहे का रे भाऊ? जमलं का नाही? हा, पेपर पॅटर्न सांगा, सरच सांगणार आहे, बरोबर आहे. तर ज्या ज्या डेट्स मी या ठिकाणी सांगितलं होतं ना त्याच डेटमध्ये एक्झॅक्ट मीच बोललो होतो की डिग्री सुद्धा एलिजिबल राहणार. काही लोक म्हणे डिप्लोमा, डिप्लोमा फक्त ITI, degree नसते म्हणे भूमी अभिलेख मध्ये, काही सांगते. अच्छा, अबे डिग्री बी एलिजिबल आहेत. आपणच बोलतो की डिग्री डिप्लोमा फ्रंट पेजवरच होतं आपलं. हे बघा, क्रिएटिव्हवरच ITI सर्वे, डिप्लोमा, डिग्री सगळ्यांसाठी एलिजिबल असणार आणि सगळ्यांसाठीच ही जाहिरात आलेली आहे. बरोबर आहे. चला रे भाऊ, सगळ्यात पहिलं बघा काय काय सांगितलं होतं आपण. पुणे विभागामध्ये किती जागा, तर 83 जागा. ओके, मुंबई विभागामध्ये किती जागा, तर 259 जागा. आणि मी म्हटलं होतं हे रिक्त पदे, काही लोक म्हणे रिक्त पदे आहे, यातून अजून कट होणार आणि नंतर काहीतरी कमी जागा येणार म्हणे. मी म्हटलं होतं नाही की 100% रिक्त पदे भरली जाणार आणि 100% रिक्त पदांची संपूर्ण जाहिरात आली आहे. 100% रिक्त पद. बघा, पुणेमध्ये 83 जागा होता तर 83 जागांची जाहिरात आली आहे. मुंबई विभागामध्ये 259 जागा होता तर 259 जागांची जाहिरात आलेली आहे. नाशिकमध्ये 124 जागा तर 124 जागांचीच जाहिरात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 210 जागांची जाहिरात आहे. अमरावतीमध्ये 117 आहे. नागपूर विभागामध्ये 112 आहे आणि एकूण जागा 905 होत्या आणि एकूण 905 जागेंचीच हे संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर मल्टिपल फॉर्म भरू शकतो का? बिंदास, पण भाऊ पेपर एकाच दिवशी राहील, पेपर एकाच दिवशी राहीन. ओके, याची खात्री तुम्ही करून घ्या. याबद्दल आणखी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. किती कोणत्या विभागामध्ये मल्टिपल फॉर्म जर भरायचे तेही सांगणार आहे आपण, कसे भरायचे तेही सांगतो, कोणत्या विभागात भरायचे आणि किती टाइम नंतर भरायचे, एक फॉर्म जर भरला तर किती दिवसानंतर दुसरा फॉर्म भरायचा, सगळं सांगतो. टेन्शन अजिबात घेऊ नका, निवांत बसून पहा फक्त आता. ओके, हा, आणि पहा रे भाऊ, आता सर काही सांगते डिप्लोमा ITI आहे ना फक्त. ओके, हा, युट्यूबवर येऊन काही लोक बोलले होते की डिप्लोमा आणि ITI साठीच जाहिरात असते बा भूमी अभिलेखची. मी तेव्हाही बोललो होतो की बाळांनो अजिबात काही लोकांकडे लक्ष देऊ नका, डिप्लोमा, डिग्री, ITI तिघनी लोक इलिजिबल राहणार म्हटलं होतं. ओके, तर भूमी अभिलेख विभाग, ओके, सरळ सेवा भरती यांचा एक 2021चा तुम्ही नियम आधी चेक करून घ्यायचा. काय म्हटलं त्याच्यामध्ये लक्षात घ्या. भूमी अभिलेख विभागातील भूकरमापक म्हणजे जे सर्वेअरची तुमची जे पोस्ट आली आहे, लिपिक या पदाकरता विहित केलेल्या सेवा प्रवेश नियमानुसार केवळ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडील सर्वेअर व्यवसाय प्रमाणपत्र म्हणजे ITI surveyor, ज्यांचा ITI झालाय सर्वेअर मधून, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा त्यापेक्षा उच्च अर्हता. त्यापेक्षा उच्च अर्हताचा अर्थ काय होते का डिप्लोमापेक्षा जास्त एज्युकेशन काय असते, तर डिप्लोमापेक्षा जास्त एज्युकेशन म्हणजे ITI नाही आहे, डिप्लोमापेक्षा जास्त एज्युकेशन असते डिग्री. डिग्री करासाठी डिप्लोमा करून डिग्री करायला जात असते, डिग्री करून डिप्लोमा केला जात नसते. बरोबर आहे. तर हे ज्याला समजलं त्याला बरोबर समजलं.
ओके, तर याचा अर्थ असा उच्च अर्हता म्हणजे रे त्यापेक्षा जास्त education, may be degree, may be म्हणजे एक्झॅक्ट डिग्री. ओके, तर या ठिकाणी ITI बी एलिजिबल आहे रे भाऊ, ITI surveyor मधून, बरोबर आहे. डिप्लोमा झाला असेल तू बी एलिजिबल आहे बापू, बरोबर आहे. आणि डिग्रीचा एखादा बापू असेल तर तोही आपला या ठिकाणी एलिजिबल आहे. तुमचं तीन पैकी कोणते एज्युकेशन असू द्या, तुम्ही भूमी अभिलेखसाठी पात्र आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि यापेक्षा सोपी अपॉर्च्युनिटी ज्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 4 सेक्शनचा अभ्यास करायचा आहे. ओके, जागाही 900 जागा आहे. ओके, तुम्ही या 2025 मध्ये, मी म्हणून म्हणतो 2025, ओके, काही लोक म्हणतात ते आचारसंहितेत अटकणार, मी म्हणतो आचारसंहितेत काहीच अटकणार नाही. पुणे महानगरपालिका अटकली नाही, त्याची जाहिरात आली. भूमी अभिलेखी अटकलं नाही. अजून एक जाहिरात येणार आहे सगळ्यात मोठी, आता सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, बरोबर आहे. कोणती जाहिरात येणार आहे तुम्ही खुशच होऊन जाल एकदम. म्हणून म्हणतो आता तरी अभ्यासाला लागा, आता अभ्यासाला लागा आणि 2025 मध्ये एक सिलेक्शन आपल्या नावान करा, बिलकुल स्टेबल होऊन जा आपल्या लाईफमध्ये, बरोबर आहे. हा, तर भाऊ तिघही जण तुम्ही एलिजिबल या ठिकाणी असणार आहे. भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र शासन छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात. ओके, बघा किती जागा होत्या रे, 210 जागा. तर एकूण जागा 210 जागांची जाहिरात आलेली आहे, बरोबर आहे. किती 200, जेवढे रिक्त पद सांगितले होते तेवढ्याच जागेंची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. 210 जागांची जाहिरात संपूर्ण प्रसिद्ध झालेली आहे. ओके, तुमच्या कॅटेगरीनुसार सगळ्या वॅकन्सीज या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झाल्या आहे. जसे अनुसूचित जाती 27, अनुसूचित जमाती 13, ओके, विजा सगळ्यांसाठी. आता मी एवढं काही डिटेल वाचत नाही, तुम्हाला टेलिग्रामवर मी हे सगळे फाईल टाकून देणार, बरोबर आहे. तर 210 जागांची जाहिरात ही या ठिकाणी आलेली आहे. भूकरमापक या ठिकाणी त्यांनी काय म्हटलंय, तर diploma in civil engineering mention जाहिरातीमध्ये डिप्लोमा आणि ITI असते, बरोबर आहे. पण 2022 मध्ये हेच मेन्शन होतं, 2022च्या जाहिरातीमध्ये सुद्धा डिप्लोमा आणि ITI mention होतं आणि डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा त्यांनी सुद्धा फॉर्म भरले होते, तर कारण की ते सुद्धा एलिजिबल आहे, कारण की त्यांचा सेवा प्रवेश नियम सांगतो की डिप्लोमा ITI आणि त्यापेक्षा उच्च शिक्षण जे असेल ते सगळे या ठिकाणी एलिजिबल आहेत. बट मिनिमम डिप्लोमा ITI सुद्धा या ठिकाणी एलिजिबल आहेत, मिनिमम डिप्लोमा ITI. त्यापेक्षा उच्च उच्च जर तुमच्याकडे आणखी असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता, बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर आणखी काय म्हटलं तर त्यांनी की तुमच्याकडे काय पाहिजे रे, तर टायपिंग सर्टिफिकेट त्यांनी सांगितलंय. काय सांगितलंय, टायपिंग सर्टिफिकेट. जसं की मराठीसाठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिशसाठी 40 शब्द प्रति मिनिट. मग सर माझ्याकडे आता टायपिंग सर्टिफिकेट नाही, मग मी फॉर्म भरू शकत नाही का? भरू शकतो, एक्झाम बी देऊ शकतो, जॉईनिंग बी घेऊ शकतो, बरोबर आहे. पण त्याच्यानंतर जर नंतर तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट काढा, सगळं झाल्यानंतर तुम्ही जॉईन झाले, ओके, जॉईनिंग भेटलं तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट काढा, 2 वर्षाच्या आत जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते टायपिंग सर्टिफिकेट सबमिट करायचं विभागामध्ये, संपला विषय.
बरोबर आहे. म्हणून जरी नसेल टायपिंग सर्टिफिकेट तरी तुम्ही या ठिकाणी इलिजिबल आहेत, फॉर्म भरू शकता, एक्झाम देऊ शकता आणि जॉईनिंग बी घेऊ शकता, बरोबर आहे. हा, मग आता काय सांगितलं त्यांनी बघा, केंद्र शासनाच्या महासंचालक रोजगार व प्रशिक्षण DGINTI, okay, दिनांक 4 जुलै 2014 अन्वये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकवला जाणारा सर्वेयरचा अभ्यासक्रमाचा कालावधी प्रवेश सत्र ऑगस्ट 2014 पासून 1 वर्षाचा कालावधी आलेला आहे. ओके, त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार वरील पदाकरता अर्ज करण्यास तसेच परीक्षेस बसण्यास पात्र असतील. 1 वर्षांचा जो तुमचा कोर्स असतो ITI सर्वेयरचा, बरोबर आहे, ड्राफ्टमॅनचा असेल, सगळे विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल आहे. ज्यांचा 1 वर्षांचा कोर्स असतो ना ते सुद्धा या ठिकाणी इलिजिबल झालेले आहेत. <clears throat> म्हणजे सरळ सांगू का, सगळेच इलिजिबल आहे. सिव्हिल नाव पाहिजे तुमच्यात फक्त, सिव्हिल, बरोबर आहे. 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा, 4 वर्षाचा, सारेच इलिजिबल आहे. ओके, सिव्हिल वाले जागा सुद्धा या ठिकाणी भरपूर ठिकाणी आलेला आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट यावरती तर मी जास्त एम्फसाइज करणार, because सांगितलेल्या डेट आल्यात ना तर प्राऊड फील पण स्वतःला बी होत आहे. Okay, because it is not a false information. कधी आपण विद्यार्थ्यांपर्यंत दिलेली नाही, जे दिलं ते इमानदारीनं विचार करून दिलं, बरोबर आहे. आणि त्याच डेट त्या ठिकाणी आलेलं आहे, सगळे आज आपल्याच डेट्स वाचणार आहेत, बरोबर आहे. हा, अर्ज ऑनलाईन भरण्याचा कालावधी 1 ऑक्टोबर आजपासून सुरू झालाय, 24 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही याचा फॉर्म भरू शकणार आहेत, बरोबर आहे. ऑनलाईन शुल्क सुद्धा तुम्हाला परीक्षेची फी सुद्धा 24 ऑक्टोबर पर्यंतच भरायची आहे. Important, November December exam date सांगितली होती. परीक्षेचा प्रस्तावित दिनांक 13 आणि 14 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी आलेला आहे. परीक्षा सुद्धा तुमची 2025 मध्ये होणार, जॉईनिंग आणि तुमचं होणार फेब्रुवारीमध्ये 2026च्या जॉईनिंग डायरेक्ट, तुम्ही डायरेक्ट काम करणार विभागामध्ये बसून, बरोबर आहे. तर या डेट तुमच्या आलेल्या आहे. जर काही मध्ये प्रॉब्लेम आले म्हणते तर तुमचं काय रे, परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे, चालतंय, होणार तर नाही काही बदल, कारण की तुम्हाला सांगितलं जाहिरात ऑलरेडी आचारसंहितेच्या आधी आली, एक्झाम आचारसंहितेमध्ये घेता येते, काहीही याचा आचारसंहितेसोबत आता संबंध राहिलेला नाही तर, बरोबर आहे. हा, तर हे सगळ्या डिपार्टमेंट आता तुम्ही बघा, मुंबई विभाग याच्यामध्ये किती जागा सांगितलं होता, 259, 259 पदांची संपूर्ण याच्यामध्ये सुद्धा ऍड आहे सगळ्या विभागाच्या. ओके, सगळ्या विभागांच्या जाहिराती आता प्रसिद्ध झालेल्या आहे. त्यानंतर बघा भूमी अभिलेख विभाग, पुणे विभाग, पुणे विभागामध्ये 83 जागा सांगितलं, रिक्त पदे किती होते 83, टोटल 83 जागांची जाहिरात आली आहे बाळांनो. काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. लागेल की एकच फॉर्म? नाही बेटा, डिव्हिजन नुसार भरावं लागेल, कारण की डिव्हिजन नुसार जर जागा आहे तर डिव्हिजन नुसारच आपल्याला फॉर्म भरावा लागेल बेटा, बरोबर आहे. कसे भरायचे मी सांगतो, टेन्शन घेऊ नका, बरोबर आहे. आता जाहिरात आली ना, आता अभ्यासाला लागा. आता सर याच्यात कसं करू, आपले तर प्रश्न कधी संपत नाहीच. प्रश्नांचं आपण सोल्युशन काढून पटकन पटकन सिलेक्शन घ्या, माझी अशी इच्छा आहे तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना. हात जोडून नम्र विनंती करतो, आता तरी सिलेक्शन घेऊन टाका रे, बरोबर आहे. आता किती आणखी ऑपॉर्च्युनिटी पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. जागाही भरपूर आलेल्या आहेत. हा, त्याच्यानंतर बघा रे, हा 124 जागांची ही जाहिरात, कोणतं नाशिक विभागाच्या 124 जागा, 124 जागांची सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. ओके, त्या ठिकाणी अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये 117 जागा, 117 जागेची जाहिरात आली. जेवढे रिक्त पद सांगितलं तेवढी जाहिरात काढली. वाह, पे स्केल वाढण्यात आलेलं आहे तर बरोबर आहे, पे स्केल सुद्धा वाढण्यात आलेलं आहे, त्याचा तुम्ही अजिबात विचार करू नका. पहिले सिलेक्शन घ्या आणि मग पगार पाण्याचा गोष्ट करा. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सिलेक्शन. नाही तर पहिले विचार करा पगार पाण्याचा आणि मग म्हणाल सिलेक्शनच झालं नाही, मग का करा भेंड, है ना. का साहेब आहे तुम्ही? हा चालेल चालेल, सारच चालते, एक वर्षाचा तो कोर्स जो आहे तोही चालेल तुमचा, काळजी करू नका बे पोट्टा बा, पहिले सिलेक्शन ते घ्या बे. ओके, हा त्याच्यानंतर हे दिसत नाही कोणता विभाग आहे ते, पण याच्यामध्ये बहुतेक मला असं वाटते हा 110 जागेंचा परत याच्यामध्ये थोडं क्लिअर आलेले नाहीयेत, बरोबर आहे. हा 110 जागेंसाठी हे सुद्धा रिक्त पदांची हे संपूर्ण तुमची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. जेवढे काही तुमचे डिव्हिजन आहेत ना सगळेच जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. हा एक्झाम पॅटर्न, हा नागपूर विभाग, ठीक आहे, नागपूर विभाग हा होता, नागपूर विभागामध्ये 110 जागांची संपूर्ण जाहिरात आलेली आहे. चला परीक्षेचं स्वरूप हे एकदम सोपं, हे अबे 10th basis वरती दहावीचं जे लेवल असते ना त्या दहावीच्या लेवलची एक्झाम आहे भाऊ हे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये काय आहे, मराठीचे 25 प्रश्न, इंग्लिशचे 25 प्रश्न, रिझनिंगचे 25 प्रश्न आणि GS GK चे 25 प्रश्न आणि संपला कार्यक्रम. 100 प्रश्न, 200 मार्काचा पेपर. एक्झाम कोण घेणार? काय बोललो तर एक्झाम कोण घेणार? म्हणे सर 2022 ले TCS न घेतली होती, आताही TCS घेईन. मी बोललो होतो नाही, IBPS घेईन. तर ही एक्झाम सुद्धा IBPS conduct करणार आहेत. ओके, 100 प्रश्न, 200 मार्क, 2 तासाचा पेपर, सिलेक्शन घेऊन टाका. एक्झाम नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं, संपला विषय, बरोबर आहे. एक याच्यापेक्षा चांगली सोपी इझी ऑपॉर्च्युनिटी मिळणार नाही तर, बरोबर आहे. आता तरी जागे व्हा. ओनली रिझनिंग आहे, नो ॲप्टिट्यूड, कारण की दहावीच्या बेसिसवरती ॲप्टिट्यूड जमत नाही. प्लेन रिझनिंग, संपला विषय. IBPS चे किती पॉईंट असतात रिझनिंगला? 10, बस संपला. 10 पॉईंट करा, 25 प्रश्न जमले, 50 मार्क भेटले, बरोबर आहे. मराठी, इंग्लिश आणि तुमचं GS GK या ठिकाणी असणार आहे. तर संपूर्ण तुमचं अपडेट होतं कशाबद्दल रे, तर तुमच्या भूमी अभिलेख विभागाचं. लक्षात घ्या, भूमी अभिलेखची सांगितल्याप्रमाणे सगळ्या डेट्स आलेल्या आहे. 2 बॅच ऑलरेडी आपल्या सुरू आहेत भूमी अभिलेखच्या, ज्या आता एंडवरती आहे. नवीन कोरी आणि सगळ्यात डेडिकेटेड बॅच जी आता आपण सुरू केली आहे भूमी अभिलेखची, 3 ऑक्टोबर पासून म्हणजे परवापासून आपल्या बॅचला सुरुवात होते. ओके, सगळ्यात मोठ्या जागा आहे, सगळ्यात मोठी बॅच आपण सुरू करतोय भूमी अभिलेख विभागाची. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. 3 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे. 1499 रुपये बॅचची फीज आहे, पण 3 ऑक्टोबर पर्यंत जे विद्यार्थी ऍडमिशन करणार त्यांना फक्त आणि फक्त ही बॅच 999 रुपयाला मिळणार आहे. ओके, तर कोणीच विद्यार्थी मिस करू नका. 999 रुपयामध्ये ओके आपण आपल्या अपयशांवरती मात करून आपलं सिलेक्शन घेणार आहे आता फक्त आणि फक्त 999 मध्ये, 999 रुपयामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला क्लासच्या नोट्स वगैरे सगळं या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. 3 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे. 3 ऑक्टोबर पर्यंत हे डिस्काउंट राहणार आहे 999चं. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचची इन्क्वायरी करायची त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता किंवा 9156232315, ओके 9156232315 या नंबरवरती कॉल करू शकता. आणि तसंच या दशेऱ्याला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आपल्यासाठी आहे, आपल्याला मात करायची आहे कशावरती, तर आपल्याला आलेल्या अपयशावरती म्हणजे फेल्युअरवरती. आणि यासाठी आणखी एक नवीन ऑपॉर्च्युनिटी आपल्याला आहे. पुणे महानगरपालिकेची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. 169 पदांची संपूर्ण भरती असणार आहे. मीच बोललो होतो की नवीन विद्यार्थ्यांना संधी दिल्या जाणार आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश झाली आहे. 15 मिनिटानंतर त्याच्यामध्ये काय अटी शर्ती आहे, काय कंडिशन त्यांनी दिली आहे, हा संपूर्ण व्हिडिओ मी पुणे महानगरपालिकेचा सुद्धा घेणार आहे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे 2025 मध्ये या अपयशांवरती आपल्याला मात करायचं आहे आणि घ्यायचं आहे आपल्याला आपलं सक्सेस, तोच आपला खरा दशरा आता आपण मनवणार आहे. तर पर्टिक्युलर डेडिकेटेड PMC ची बॅच ज्यामध्ये फ्लॅट 50% ऑफ आपण दिलेला आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट या बॅचची फी किती आहे फक्त, तर 6999, 6999 रुपयामध्ये. ओके, पुणे महानगरपालिकेची बॅच ज्यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे रे, तर PMC एक्झामचं ओरिएंटेशन बुक हे सगळ्या विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या घरपोच फ्री डिलिव्हरी या बुकची केल्या जाणार. ओके, वेगळे पैसे द्यायची गरज नाही. बॅचच्या फीजमध्ये संपूर्ण बॅच, टेक्निकल, नॉन टेक्निकल आणि एक्झामचं बुक ओके तुमच्या घरपोच पार्सल केल्या जाणार. तर ज्या विद्यार्थ्यांना PMC ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर ओके 8686349494, 14,000 रुपयांची बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त मिळते आता कितीमध्ये, तर 6,999 रुपयामध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना PMC ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी या नंबरवरती कॉल करून आपली जे काही तुमची क्वेरी असेल ते सॉल्व्ह करू शकता. PMC ची एक्झाम 2025 जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि लगेच आपला याचा व्हिडिओ असणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी थेट 15 मिनिटानंतर म्हणजे 9:15 माझ्या या व्हिडिओची सुरुवात होणार. तर 9:15 सगळ्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह राहायचं आहे. काय अटी शर्ती आहे आणि याची एक्झाम कधी असणार हे सध्या आपण आता डिस्कस करणार आहेत, एलिजिबिलिटी वगैरे. ओके, तर सगळ्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह या ठिकाणी राहायचं आहे.
लक्षात घ्या, पुणे जे आपलं ऑफिस आहे, ओके, पुणे जी आपली ब्रांच आहे याचा नवीन ऍड्रेस सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. नवीन ब्रांच आपण ओपन केली आहे पुण्याला. ओके, त्याचा ऍड्रेस आहे Narayan chamber, NC Kelkar road, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे, महाराष्ट्र. हा आपला असणार आहे नवीन ऍड्रेस. ओके, ज्या विद्यार्थ्यांना मला भेटायचं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन ऍडमिशन करायचे आहे त्यांनी याच ऍड्रेसवरती येऊन ओके आपलं ऍडमिशन करायचं आहे. मेक शुअर वन थिंग, या ऍड्रेसला आल्यानंतर सगळ्यात पहिले चेक करायचं की श्याम मास्तर याच अकॅडमीत आहे की नाही, बरोबर आहे. हा, हे चेक केल्यानंतरच आपलं ऍडमिशन कन्फर्म करायचं. तर ज्याही विद्यार्थ्यांना काही क्वेरी असेल त्यांनी 2 नंबर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितले, 8686349494 किंवा 9156232315. ओके, तर भेटू आपल्या 15 मिनिटांनंतर जो आपला व्हिडिओ आहे पुणे महानगरपालिकेचा, त्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणखी एक नवीन ऑपॉर्च्युनिटी, आणखी मोठी एक जाहिरात येणार आहे, त्याबद्दलचं अपडेट मी थोड्या वेळातच तुम्हाला लवकरात लवकर देणार. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.